महाराष्ट्राच्या आराधनादैवात राजे छत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो मराठी मनाचे मानव हिंदू सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदीगे साहेबांना वंदन करतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि आपले नेते आदरणीय एकनाथ साहेब व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व माझे मान्यवर माझ्या महिला भगिनी सगळे उमेदवार नगराध्यक्षपदाचे नगरसेवक पदाचे आणि यांना सहकार्य करणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि उपस्थित सर्व मतदार बांधव आज आपल्या इथे सभा होत असताना आता प्रत्येकाने आपापल्या प्रमाणे सांगितलेलं आपल्याला की नेमकं आपलं विजन काय आहे म्हणजे काळजी करायचं कारण नाही आहे अजून आपल्याकडे चार वर्ष मी आमदार आणि मंत्री आहे लक्षात ठेवा त्याच्यामुळे असं कोणी समजू नये की आम्हीच फक्त आवाळाला ला हात लावलेले आहेत आम्ही जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आज चार चार वेळेला लोकांनी जे काही निवडून दिलेलं आहे ते असं उघड दिलेलं नाही आहे आम्ही काम करतो ते बोलतो जो काम करत नाही तो का बोलायची हिंमत आहे त्याची परंतु टीका टीकाटिपणी करणार नाही ते विरोधक कसले कारण त्यांना दुसरं काय आहे त्यांनी जर काय कामच केलेलं नसेल तर ते नेमकं काय का करणार आम्ही आज कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही आहे जे काय आमची कामाची पद्धत आहे ती तुम्हाला ह्या लोकांनी सगळ्यांनी सांगितले आहे नितीनी मगाजी सांगून गेलेलं आहे म्हणजे कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की एक, एक सुवर्ण संधी या माडवाशयाने आपल्याला ह्या वेळेला देण्याचं ठरवलेलं आहे आपले नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक सगळे जे सगळे निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही पण घेतलेली आहे त्याबरोबर तुम्ही तुमच्या वार्डातनं प्रत्येकातनं मग एक नंबर वार्ड असाल दोन नंबर असेल तीन नंबर असेल चार नंबर असेल पाच सहा सात आठ नऊ दहा हे दहा प्रभागात आणि दहा प्रभागामध्ये वीस सदस्य आणि एक नगराध्यक्ष असे हे एकवीसची आपली बॉडी आहे आणि यांना सगळ्यांना तुम्ही निवडून द्यायचं आहे तुम्ही निवडून देऊन जबाबदारी आम्ही घेतो आहे हे नगराध्यक्ष झाले नगरसेवक झाले सभापती झाले काही झाले परंतु जबाबदारी आमची आहे कारण शेवटी तुम्हाला उत्पन्न किती नगरपालिकेला सोफंड किती या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातूनच करोडो रुपयांचा निधी हा आम्हाला द्यावाच लागतो त्याला दुसरा पर्याय नाही आहे आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही एकदा फक्त संधी द्या आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं ती जबाबदारी आमची लागली ते सदस्य राहतील नगराध्यक्ष राहतील त्यांची जबाबदारी ते पार पाडतील परंतु महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जेवढा जास्तीत जास्त, जास्त निधी तसं आता पाहायला गेलं तर मग सांगितलं पहिलं विजन आहे आमचं की माझ्या माता भगिनींना चांगलं स्वच्छ सुंदर पाणी आणि ते काय एक तास येतं अर्धा तास येतो दीड तास येतो नंतर उन्हाळ्यामध्ये परत अडचण निर्माण होते ती होणार ना आज मी मोल्ल्यामध्ये गेलो होतो सुनील त्यामध्ये मी पाहिलं की त्यानं त्या बिचाऱ्याने त्या नळाचे पाईप मला दाखवले गटारा दाखवली सगळं दाखवलं मी बोललो काळजी करू नका ह्याची सगळी जबाबदारी आज घेऊन आलो आणि संपूर्ण मोल्ला उलटापालटा करून आलो आहे आणि त्यांनी सांगितले की भाभी पत्ता तेव्हा विचार सगळ्यांनी शब्द दिला आहे त्यांना सांगितलं एकदा फक्त एक, एक संधी द्या आमची ताई एक उभी आहे आणि आमचा जमीरनागर आणि सुनील ह्या तिघांना त्यांनी ठरवून टाकलेलं बदल अटळ आहे त्याबद्दल काळजी करायचं कारण जर मोल्ल्यामध्ये बदल अटळ असेल तर मग आमच्या लोकांमध्ये का नसावा आमची ही विनंती आम्ही चांगल्या स्वच्छ सगळ्या चरित्राची माणसं दिलेली आहेत तुम्हाला आणि त्याचबरोबर आम्ही काम करणारी मंडी आज जर तुम्ही पाहिलं आणि मग नीतीने सगळं सांगून गेलं विकासने सांगितलं छोटी छोटी जी कामं आहेत ही लय महत्वाची असतात आता ह्याच्यामध्ये ही काही कामं जो जो इथली नऊ दहा कामं दिलेली आहेत आपण केलेली आहेत ती काही करतोय आणि तुमच्याही वार्डमध्ये परंतु माझी एक विनंती आहे मंडी विरोधक आम्हाला हिनवत आहेत जनतेला सांगतायत पत्रकारांना सांगतायत की बोलले आम्हाला विकास कुठं दिसत नाही <coughs> आता आम्ही वेडवाकडं बोललो का त्यांना झोंबत पण झोंबायला पण पाहिजे तेव्हा कळणार कसं आहे ते तिकडे चाल म्हणजे आज पहिला सांगतो ही जी काय कामं आहेत त्यांनी खरोखर एकदा येऊन शिवाजी महाराजांच्या चौकात आमना सामना करून दाखवावा तुऱ्याचा नाच बघूया आपण <coughs> कोण जिंकतो आणि कोण हारतो ते आम्ही केलं ते बोलतो आम्ही करणार आहे ते बोल आम्ही चुकीचं काय बोलणार नाही आहे आणि म्हणून आज तुम्हाला आमची विनंती आहे की आमच्या या दोन्ही वार्डमधले एक नंबर वार्ड आणि चार नंबर वार्ड हा तुम्हाला लागून वार्ड आलेले आहेत तिकडं तीन नंबर वार्ड वरच्या साईडला दोन नंबर वार्ड ही सगळी जवळची असणारी मंडई तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे दोन तारखेला कुठेही कोणी न जाता न चुकता जे काय आपले नाते गोते सोयरे मित्र मित्रमंडळी पाहुणे जे काय पुन्हा ठाणा मुंबई अदरवाईज कुठं असतील त्यांना बोलवायचं आहे त्यांना फक्त एकच सांगायचं आहे पाच वर्षातून एकदा एकदा आम्हाला दिलं मत आता आमच्या या उमेदवारानं नगराध्यक्षपदाच्या आणि नगरसेवक पदाच्या ह्यांना एक एक मत आपलं द्यायचं आहे एका माणसाला तीन मतं टाकण्याचा अधिकार आहे लक्षात ठेवा <coughs> आता बदल शेटने एकच मत मागितलं आहे तर एक सुनील कविस्करांना हे कंपल्सरी आलं दहाच्या दहा वार्डमध्ये आणि मग ज्या वॉर्डामध्ये जे उमेदवार आहेत ते मग कोण महिला असतील कोण पुरुष असतील पुर कोण ओबीसी असतील इतर काय जाती समाजाच्या असतील त्या दोन कंपल्सरी खालचे मतं आणि वरती कविष्कर तर अशा प्रकारे एका माणसाला एका व्यक्तीला तीन आणि आपले एकच निशाणे आहे त्यांच्या सेलवेल निशाणी आहेत आपली एकच निशाणी आहे आणि ती पण प्रभू रामचंद्र रायाचं धनुष्यबाण पवित्र आणि त्या <obra>. धनुष्यबाणाच्या समोरचं फक्त बटन दाबायचं काही कुठं शोधत बसायचं नाही आहे फक्त वरून खाली नजर फिरवायचे आहे धनुष्यबाण कुठं आहे दाब बटन धनुष्यबाण कुठं आहे दाब बटन धनुष्यबाण कुठं आहे दाब बटन तीन बटणं दाबल्याशिवाय तिथनं हालायचं नाही आहे माझी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या म्हणते जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना पण आमची विनंती आहे हीच ती वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जे तुम्ही आमच्या उमेदवारांच्या संघटनेच्या पाठीमागे जे ठाम उभे राहतील त्यांचा थोडा विचार केला जाईल हा पण माझा शब्द आहे आज मी तुम्हाला सांगू इच्छितो एखाद्याला थोडीशी नाराजी असते कुरकुर असते पण ती ही वेळ नाही आहे काही लोकांनी मग सांगितलं पिंटे असल आमचा मयूर आहे जोशी आहे सगळे परंतु त्यांनी सांगितलं आणि जोशीने तर परवा स्पष्ट सांगून टाकलं बोले शेठ काळजी करायचं कारण नाही आहे आता आमची जबाबदारी आहे तुम्ही उमेदवार दिलेत ना जबाबदारी आमची आहे आणि आम्ही त्यांना म्हणजे पहिले तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बरोबर घेतलं त्यांच्यावर मिटिंग केली त्यांना सांगितलं दरवेळेला तीन उमेदवार देतो तो ह्या वेळेला तुम्हाला पाच उमेदवार देतो असं आम्ही स्पष्ट केलं आणि त्याच्यापरी एक उपनगराध्यक्षपद देतो नगर अध्यक्षपद आपला राहील उपनगर तुम्हाला देतो मिटिंग झाली परंतु त्यांच्या काही वेगळी चक्रं फिरलीत हरकत नाही आहे त्यांची चक्र चक्र फिरली असली तरी आता आमची चक्र काय फिरत आहेत ते मग दोन तारखेला पाहूया आणि तीन तारखेला विजय मिरवणुकीला आपण सगळ्यांनी शिवाजी महाराज चौकामध्ये हजर राहावं अशी मी विनंती करतो आणि माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र